शेतकरी मित्रांनो, देशभरातील शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर आहे, कारण केंद्र शासनाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. 19व्या हप्त्याचे पैसे अर्थात 2000 रुपयांचा हा हप्ता उद्या दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते डीबीटीद्वारे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा 19वा हप्ता किती वाजता जमा होणार हे सुद्धा समोर आलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत वेळ जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशभरातील एकूण 9 कोटी 80 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास 22,700 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी वितरित केला जाणार आहे. यावरच आपली प्रतिक्रिया देताना केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितले की उद्या एक नवीन इतिहास लिहिला जाणार आहे.
भागलपुर की धरती पर कल 24 फरवरी को एक नया इतिहास रचा जाएगा. प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी का एक भव्यतम कार्यक्रम यहाँ संपन्न होने वाला है. किसानों के खाते में 9 करोड़ 80 लाख किसानों के खाते में 22,700 करोड़ रुपए से ज्यादा की धनराशि भागलपुर की इस पवित्र धरा से प्रधानमंत्री जी देश भर के किसानों के खाते में डालेंगे और बिहार को विकास की कई सौगातें देंगे. कार्यक्रम की तैयारी देख के लग रहा है कि कार्यक्रम नहीं हो रहा. बिहार में प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी के भागलपुर आगमन पर उत्सव मनाया जा रहा है. बिहार की पूरी टीम को बधाई.
मित्रांनो, सोबतच आता या विशेष कार्यक्रमाची वेळ जाहीर करणारे एक पोस्टर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेले असून या ठिकाणी हे पोस्टर तुम्ही पाहू शकता. तर दुपारी 2 वाजताच्या सुमारास हा विशेष कार्यक्रम सुरू होणार आहे आणि साधारणतः दुपारी 3 वाजून 30 मिनिटांपर्यंत पीएम किसान योजनेचा हा 19वा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या 3:30 वाजताच्या सुमारास पंतप्रधान नरेंद्र मोदीजी बटन दाबताच पीएम किसान योजनेचा हा 19वा हप्ता देशभरातील एकूण 9 कोटी 80 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास 22,700 कोटी रुपयांपेक्षा जास्त पैसे जमा होण्यास सुरुवात होईल आणि साधारणतः उद्या रात्रीपर्यंत हा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊन जाईल. आणि समजा उद्या जरी हा हप्ता तुमच्या खात्यात जमा नाही झाला तरी काळजी करायची नाही, कारण बऱ्याच वेळा हप्ता हा दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी सुद्धा जमा होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत वेळ जाणून घेतली आहे. दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास हा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानच्या येणाऱ्या 19व्या हप्त्यासंदर्भातील हे एक अतिशय महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.